नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आपण चाललो शेवलाना. सीझन आहे शेवलांचा, तर बोलू जाऊया आज शेवलाना. आपल्यासोबत आहे दादू आणि कॅमेरामॅन ऋषी आहे आणि स्वतः बाटली आणली, पिशवी आणि शेवला कापाला सूर्या बघा. तर चला बॅकग्राऊंड बघा, बघलाव ना डोंगर कसला भारी आहे. हे पूर्ण जंगलात जायचं आहे आपल्याला शेवलाना. चला सुरुवात करूया आता डायरेक्ट डोंगरात जावायला. तर मित्रांनो डोंगरात जावायला सुरुवात केली आम्ही आता. आपल्यासोबत ऋषी, मी आणि दादू तिघं चालून शेवलांच्या शोधात. पहिला पाऊस पडला ना की उगवतान त्या रानभाज्या, त्यातली एक म्हणजे शेवूल आणि एक करांदा म्हणजे ते वेगळा आहे समजा खावाचा. पण आपली शेवला आहे ना ही भाजी, ती पहिली उगवते, तिची लागवड काय करायला लागत नाही, ती आपोआपच उगवते. चला तीच Ranbhaji आपण बघायला चाललो, तिघजण हाव. बघा फक्त शेवलांचा कसा आम्ही काम करतो. डोंगरान आलो काय तो बघा समोरच शेवूल, यो बघा पहिलाच शेवूल गावलाय. दादूनी कारला पहिलाच शेवूल. ही Ranbhaji आहे आणि याची भाजी आहे ना शे मटणासारखी होते. याच्यात भाजीमध्ये काकरा टाकायला लागतात, काकरांशिवाय चवच नाही आहे, त्याच्यामुळं काकरा याला लागतानाच. चला शोधूया आता, पहिला सुरुवातीला भेटलाय. यो एक आहे, यो बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण शेवलाना येतून तर आजूबाजूला पाला बिला असते, त्याच्यामध्ये साप नाही तर विंचू असतात. तर सावध म्हणून पहिला आजूबाजूला बघा, न नंतर शेवला करा, हे तुम्हाला सांगतो. समोर बघा यो एक आहे शेवूल, त्याचा कलर बघा तुम्ही, सेम पानासारखा. शेवला शोधायला ना नजर तीक्ष्ण लागते.
ही बघ इकडं पण आहेत बघ. ही बघ समोर बघा, तीन आहेत एकत्र, तीन. ही बघ बाजूला एक आहे, यो बघा, यो एक उगवलाय बघा कसा. यो बघा, ही अशी शेवला असतात. पहिला पाऊस पडला ना की जमिनींशी अशी निघतान बघा कशी. याचा सीझन आहे ना फक्त दहा बारा दिवस फक्त असते. यो एक बाजूला आहे, पाय दिला तू, बारकाच आहे.
तो नको, तो नको, लई बारकी.
घे घे. यो बघ छोटा शेवूल.
कांदा सगट.
यो बघा, यो असा त्याचा कंदमूल असते. यो बघा, कांदा त्याला बोलतात, त्याच्याला असा यो शेवूल येते. बारकाच आहे,
जाऊन दे, ठेवू दे.
ठेवतंय असंच, एकदम बारीक आहे. चला शोधूया. यो बघ, यो एक बीजा अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत. ही बघा एकत्र तीन, एक दोन तीन, तीन आहे तीन.
मोठा येतोय ना.
घ्यायचं. बघा मित्रांनो, हे पाल्याचा कलर बघा आणि माझ्या समोरच हे बघा शेवूल आहे, याचा पण कलर बघा. बघलाव ना, डोल्यांचा काम आहे फक्त, तीक्ष्ण नजर पाहिजे फक्त. जी मोठी असताना आपली शेवला इतकी मोठी ती पटकन दिसताना नाही, वरती आलेली असताना आता पहिलाच पाऊस पडला तरी ती अर्धवटच अशी निघलेली असताना, त्याच्यासाठी नजर तीक्ष्ण लागते. यो बघा, नजरेचा खेळ सगळा आहे. यो बघ, यो एक आहे, बाजूला एक आहे. यो बघा, ही बघा, आणि आम्हाला अजून पूर्ण हे जंगलात जायचं आहे. जंगल बघा किती मोठा आहे. हे जंगल बघ आपल्याला फिरायचं आहे, कारण आज आपल्याला शेवलांचा काम पच्चीस करायचा आहे. चला, शेवलांना बघा काठ्या कुट्यांशी कसा यावं लागतंय. हे पण शोधता इकडं आणि मी इकडं पण शोधतोय बाजूला. जंगल बघा किती मोठा आहे. हे जंगलात पूर्ण शोधायला लागतात. पाल्याचा कलर सेम आणि शेवलांचा पण कलर सेम असते. ही बघ दोन आहेत. दे, अजून कुठं आहे?
तो बघ. है ना, थोडा लागेल.
हा तो बघ, जा. दिसला तो बघ, करल आहे बघ, यो बघ,
हो रे, आता दिसते काय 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 येऊ.
घे दे. यो ये मस्त आहे रे.
आता बसली नजर.
ती बघ बाजूला दोन आहेत बघ, मस्त बिग आहेत
काटा येत ना काय.
असते. कसली आहेत ना, मस्त आहेत ना, बिग बिग आहेत.
हम्म.
देख ओके. दादू आपला शेवला धराला, ऋषी काढते मधीन मधीन मी पण आणि मधीन मधीन दादू पण शेवला काढते. तो बघ एक, यो बघ एक शेवूल. दादू चाललाय कुट्टाला. यो बघ कसला बिग आहे, मस्त आहे. कसला आहे ना शेवूल. हे बघ समोर बघा कसली मोठी आहेत, बिग बिग. दादू शेवला पकडाला, ऋषी बघ मस्तपैकी काम पच्चीस करते. तो एक हा मस्त मोठा आहे रे. असती पालकली नीट. हे बघ इथं एक आहे बघ, यो बघ समोर दिसला, समोर बघ.
तो बघ. काय
हे बघ, कडक आहे ना.
मूल्या सगळं कापलाय.
शेवला या जंगला नाहीत ना, रास आहेत रास, जिथं जाय तिथं आहे.
तुटला यो यो घे.
यो बघ समोर एक शेवल Ranbhaji. दादू यो बघ एक समोर बघ, मस्त आहे बघा. समोर बघताव तो बघ शेवूल
जाम मोठा आहे.
किती मोठा आहे बघा.
बघा, बिग एकदम आहे. बघ इथं दोन आहेत कर्दीची तुटी. ही बघ, यो एक, यो एक. हे बघा मस्त जाम भेटत चालले ना मला, जाम भेटली जाम. तो बघ दादूला दिसला एक शेवूल. दादूने काम पच्चीस करून टाकलाय. ऋषी दादू न स्वतः मी पूर्ण जंगल फिरतून शेवलांसाठी. ही बघ वांढरा बघ, वांढरा वांढरा. ही बघ पंच पण चाललाय. ही बघ, ही बघ वांढरा, यो बघ, बघले रास वांढरा आहे रास. आम्ही आलून शेवला ना पण सगळं प्राणी दिसतात, पशु पक्षी आणि त्यान वांढरा, बाकी कुठलं नाही दिसलं. ये बघ मोर पंख रे, यो एक आहे. ये बघ मोरपंख बघा, खराब झालेला आहे, त्याला वरती पिसाराच नाही. शेवला ना आलून इथं भेटलं मोरपंख बघा, म्हणजे इकडं मोर आहेत, मोर आहेत या जंगलात, सस आहेत, डुकरं आहेत, शायली आहेत, ढेकरे आहेत, सगळं पशुपक्षी आहेत. जाऊ दे, खराब झालं, चांगलं असतं तर घेतलं.
यो बघ शेवल. हा तर बघा, आम्ही तिघांनी आहे ना शेवलांचा काम पच्चीस केला. ही बघ जाम भेटली आपल्याला. आता आपल्याला पाहिजे ती काकरा. काकरांचा बंदोबस्त करतो न नंतर शेवलांची recipe फक्त बघा. याच्यानंतर आपली होणार आहे recipe शेवलांची. तर चला आता काकरा बघू न नंतर शेवलांची भाजीला सुरुवात करू बनवायला. चला, ती बघा काकरा बघा. आता मी काठीशी पारून घेते ती काकरा. इंतजाम झाला आपला काकरांचा. ही बघा काकरा पारली, बस होती ही आपल्याला शेवलांच्या भाजीसाठी. ही बघा बस झाली. ही आपली काकरा आहेत, ही शेवला. पहिली शेवला आपण कटिंग करून घेऊया.
बघा शेवून हा त्याचा वरचा टरफल हा काढून टाकायचा. त्याच्यानंतर याच्या आतमध्ये अशा पिवळ्या कलरचा भाग असतो तो पण काढून टाकायचा. हा खकवला जातोय तो असा काढून टाकायचा आणि हा बाकी राहिलेला भाग सगळा घ्यायचा.
बघा शेवलाची कटिंग कशी करायची, एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. याची भाजी आहे ना मटणासारखी सेम होते. ही आपली लागताना ती काकरा, याच्यावर सगळा गेम असते. ही शेवला इकडं कटिंगचं काम चालू आहे.
एकदम बारीक बारीक चिरायची.
हे बघ बारीक बारीक इकडे चिरतान. ही अशी सगळी पूर्ण चिरून घेऊ न मग आपली recipe बनवायला सुरुवात करू. मस्तपैकी इकडं कटिंग होतंय. शेवटची राहिली दोन तीन शेवला, ती कटिंग होता. ही बघ बघा एकदम बारीक कशी चिरली शेवला, रानातली शेवला. आणि हे काकर आहे, हे खलबत्तामध्ये मस्त ठेचून घ्यावाचं.
थांबा.
ही आपली कटिंग करून घेतली शेवला. बघा ही आपली काकरा आहेत. हे बघा मस्त साफ करून घेतले. त्याच्यातला बी आहे ना, तो बी असा काढून घ्यायचा आणि फक्त ही काकरा भाजीसाठी घेवायची. इकडं शेवला मस्त पाण्यामध्ये भिजत ठेवली. इकडं लसूण आणि अद्रक, इकडं कांदा चिरलेला आणि हा आपला खोबरा बारीक.
तेथून घे, तेथून घे, तेथून घे, बारीक कर, बारीक कर एकदम.
इकडे मस्तपैकी काकरा ठेसून घेतात.
आपल्या शेवलांच्या भाजीसाठी लागणारे साहित्य: प्रथम कांदा बारीक चिरून घेतलाय, आला लसूण पेस्ट, काकरं बारीक कापून घेतली, खोबरा, लाल तिखट, हिंग, अख्खा गरम मसाला भाजून घेऊन पेस्ट बनवली, हळद, चिकन मसाला, चवीनुसार मीठ. प्रथम भाजी कुकरमध्ये टाकून घ्या.
हे बघा कुकरामध्ये कशी भाजी भिजवलेली भाजी आहे ना शेवलांची, ती टाकतात वहिनीस.
प्रथम भाजी घेऊ नंतर प्रथम भाजी टाकून घेतली. आता त्याच्यामध्ये टाकायचं कांदा, आला लसूण पेस्ट, हा आपला बारीक चिरलेला काकरा, त्याच्यानंतर खोबरा, त्याच्यानंतर चिकन मसाला, त्याच्यानंतर मीठ, त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर अख्खा गरम मसाला भाजून घेऊन बनवलेली पेस्ट, त्याच्यानंतर हिंग, त्याच्यानंतर लाल तिखट, त्याच्यानंतर तेल. हे सगळं टाकून झाल्यानंतर हाताने मिक्स करायची. त्याच्यानंतर पाणी. आता कुकर लावून घ्यायचा.
आणि गॅसवर ठेवायचा. साधारणतः पाच ते सात शिट्या घ्यायच्या, मग भाजी आपली रेडी.
बघा, पहिली तर शिटी झाली, अजून पाच शिट्या घ्यायच्या बाकी आहे. आणि वास आहे ना मटणासारखा सुटलाय.
भाजी आपली रेडी झालेली आहे. पण जर एक्स्ट्राचं पाणी असेल तर गॅस पुन्हा लावून हा पाणी आटवून घ्यायचा. तुम्हाला तशी पातळ पाहिजे असेल तर पातळ पण खाऊ शकता, सुकी पाहिजे असेल तर सुकी पण खाऊ शकता. भाजी आता आपली रेडी झालेली आहे. पण याच्यात एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते सुकून टाकायचं, नाहीतर मग तुम्हाला पाहिजे तर पातळ पण खाऊ शकता. पण आता भाजी रेडी आहे.
बघा, आपली शेवलांची भाजी झाली सेम मटणासारखी. बघा, ही भाजी आहे ना खायला एकदम भारी, कारण ही भाजी आहे ना आपल्याला पावसाळ्यातच भेटते आणि ती पण एकदा दोनदा बस. कारण या भाजीचा असा रहस्य आहे का फक्त ही शेवलांची भाजी आहे ना ती दहा ते बारा दिवस फक्त कालावधी असते याचा, नंतर ती भाजी येतच नाही. त्याच्यामुळं जो पहिला पाऊस पडतोय ना तेव्हाच आपल्याला ही भाजी भेटते. चला बघा, मस्त वाटली ना तुम्हाला ही शेवलांची भाजी. बघा, शेवलांची भाजी तर आपली झाली, आता टेस्ट करतोय. सेम मटणासारखी भाजी आहे, वास इतका भारी येत आहे का सेम मटण, पण अजून खाली नाही, खात आहे. लय भारी, लय भारी लागतंय.
ताट करून.
सेम खिम्मा मटण सेम तशीच लागते. तुम्ही पण ट्राय करा, भाजी ही लय भारी वाटते. सगळे भाज्यांपेक्षा शेवलांची भाजी लय भारी. ही शेवलांची भाजी आहे ना मटणाला पण फेल करेल अशी भाजी आहे. तर तुम्ही पण ट्राय करा आणि शेवलांची भाजी जरूर खा, कारण ही भाजी आहे ना वर्षांशी एकदाच भेटते. तर कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला शेवलांची, आवडली ना? आवडली असली तर लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर चला एक भेटू नवीन व्हिडिओसोबत.